दुर्गा गोपाळ अंकुशराव. मला BJPकडून गोपाळपूर गटासाठी उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवारीतून म्हणजे निवडणुकीसाठी सर्व घटकांचा मी विचार करून सर्वांची कामे करीन. जे काही असेल मूलभूत गरजा वगैरे त्याच्यावर आम्ही फोकस करेन आणि सर्वांना योग्य तो न्याय न्याय मिळेल. धन्यवाद.
गेल्या वेळेस गोपाळपूर गट हा बिनविरोध झाला होता, यावेळेस आपण प्रयत्न केला नाही?
गेल्या वेळेस गोपाळपूर गट हा बिनविरोध झाला होता, ह्यावेळेस असं होईल का?
बिनविरोध गट झाला होता.
नाही नाही, लोकशाही आहे, सर्वांना हक्क आहे, मतदानाचा हक्क आहे, निवडणुकीचा पण अधिकार आहे, त्याच्यामुळे बिनविरोधचा काही विषयच येत नाही.
आताच आपलं त्या गोपाळपूर गटामध्ये काय विजन असणार?
ज्या काही मूलभूत गरजा आहेत जसं की रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, महिलांचं सशक्तीकरण, रोजगार मिळवून देणं, हेच विजन असणार आहे. आणि
काही महिलांना आता बचत गट हे जे लाडक्या बहिणीचे पैसे मिळत नाही अशा तक्रारी चालू आहेत. मग त्या गटात आणखीन असं काय?
नक्कीच लक्ष देऊ त्याच्यावर.
केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. पंढरपूर तालुक्यात माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे आणि आता तुमच्या ज्या गटातून तुम्ही उभारता यात भाजपचं मोठं बळ असल्याचं म्हटलं जात आहे. अशा वेळेला कुठल्या विकास कामांसाठी प्राधान्य राहील?
जे काही पक्षाचा निर्णय येईल आणि केंद्रात राज्यात ज्या काही योजना आहेत त्या पूर्णपणे आम्ही राबवू.
महिला म्हणून एक महिलांसाठी काय विजन असणार आहे तुमचं गोपाळपूर?
महिलां म्हणजे रोजगार मिळवून देणं, जसं की बचत गट चालू आहेत आणि बाकी लाडकी बहीण योजना आहे, कोणाला ते भेटत नाही योजना, आरोग्याविषयक आहे. जसं की BJPने पण पहिल्यांदा हे केलेलं आहे, गरोदर स्त्रियांची काळजी घेण्यासाठी काही योजना राबवल्या आहेत, त्या अजून व्यवस्थित राबतात का नाही, काही कमी पडत असेल तर तिथेही आम्ही लक्ष घालू. वेळोवेळी प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करू.
आपल्या विजयाची खात्री आपल्याला?
नक्कीच. लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे खात्री आहे. तरीही लोकांनी आम्हाला आशीर्वादरूपी मतदान करावे एवढीच माझी त्यांच्याशी विनंती.
तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये,
होणार म्हणून चर्चा आहे तुमची, बिनविरोध होणार म्हणून चर्चा आहे बिनविरोध.
झालीच तर चांगलीच गोष्ट आहे.
नाही, असं काही नाही आहे. बघूयात, उद्याच्याला कळेल कोण आहे कोण नाही.
तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये, गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये चंद्रभागेच्या पैलतीरावरील अनेक गावांचा समावेश आहे आणि या गावांचे रस्ते, अनेक मूलभूत प्रश्न आहेत की जे वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिलेले आहेत. आता याबाबत तुमची भूमिका निश्चितपणे काय असेल?
नक्कीच नक्कीच. ॲक्च्युली माझं गाव आंबे, मी जाताना बघितलेले आहेत रस्ते किती खराब आहेत, काय आहेत, त्याच्यामुळे हे या गोष्टी प्राधान्याने आम्ही करू.
चालते, चला.
धन्यवाद.